श्रमिकनगर येथील खंडेराव महाराज मंदिरामध्ये वर्धापन दिनानिमित्ताने यात्रोत्सवाचे आयोजन केले आहे. या, या आयोजनाचे मुख्य श्री देवा जाधव आपल्यासोबत आहेत, त्यांना विचारून नेमकं काय कार्यक्रम आयोजित केला आहे. भाऊ, काय सांगाल?
गेल्या आठ वर्षापासून या ठिकाणी खंडेराव महाराजाचं मंदिर आपण ज्यापासून उभारले त्या वर्षापासून दरवर्षी यात्रा उत्सवाचं आयोजन करतो. फक्त कोविडचे दोन वर्ष यात्रा उत्सव साजरा करता आला नाही. त्यानंतर क सत सातत्याने या ठिकाणी यात्रा उत्सवाचं आयोजन केलं जातं. सकाळी आपल्याकडं पहाटे मंदिरात अभिषेक तसेच आरती, त्यानंतर सायंकाळी आरती आणि महाप्रसादाचं आयोजन आणि परिसरातील लहान मुलांना खेळण्यासाठी या ठिकाणी पाळणे असतील, ते जम्पिंग हे असेल, लहान मुलांचे खेळण्याचे आयटम, या ठिकाणी मनोरंजनाचं कोणतंही साधन नाही, तर ते मनोरंजन लहान मुलांचं व्हावा या उद्देशाने या ठिकाणी एक यात्रा उत्सवाचं आयोजन आपण करतो. या परिसरातील नागरिकांचे स्टॉल, वडापावचे स्टॉल असतील, खाण्याचे पाणीपुरीचे, भेळपुरीचे स्टॉल असतील, स्थानिक नागरिकांना रोजगार उपलब्ध व्हावा या दृष्टिकोनातून या यात्रेचं आयोजन करण्याचा एक उद्देश आहे आणि लोकांचा भरभरून प्रतिसाद दरवर्षी मिळत असतो. याही वर्षी मोठ्या भक्तिभावात उत्साहात आजपासून यात्रेला सुरुवात झाली आहे. तीन दिवस ही यात्रा या ठिकाणी संपन्न होईल. पण मी आपल्या सन्मान न्यूजच्या माध्यमातून नागरिकांना आवाहन करतो की आपण दोन दिवस या ठिकाणी उपल उपस्थिती दाखवून या यात्रेत्सवाचा आनंद घ्यावा.
मध्ये श्रमिकनगर भागातील अनेक नागरिक येतात, देवाचरणी लीन होतात. आपणच पाहूया हे संपूर्ण दृश्य सन्मानच्या माध्यमातून आपण पाहत आहात. ही खंडेराव महाराजांची अतिशय छान अशी मूर्ती येथे स्थापन करण्यात आलेली आहे. एका बाजूला म्हाळसा देवी आणि दुसऱ्या बाजूला बानुबाई अशा ह्या दोन देवी सुद्धा आपण मंदिरामध्ये पाहू शकतात. अतिशय धार्मिक वातावरणामध्ये या मंदिराचा वर्धापन देवा जाधव आणि त्यांचा मित्रपरिवार संपन्न करीत असतो. सन्मान हे पहा, आपण श्रमिकनगर परिसरातील हे भाविक अत्यंत मनोभावनेने खंडेराव महाराजांचे दर्शन घेत असतात. हे दृश्य सगळे आपण पाहूया. आपण पाहू शकतात महिला भगिनी अतिशय मनोभावनेने खंडेराव महाराज यांचे दर्शन घेत आहेत.
अंडे एक हो का? अंडे एक आहे. अंडे दोन दहा एक मध्ये दहा.
आपल्यासोबत अ, श्रमिकनगर भागातील स्थानिक नागरिक आहेत, त्यांना विचारू नेमकं या मंदिराविषयी काय सांगता येईल त्यांना.
या मंदिराची स्थापना आज जवळजवळ पंधरा ते सोळा वर्ष झालेले आहेत. या स्थापनेच्या वेळेस मोहनबाबा जाधव हे आमच्याबरोबरच होते. आम्ही सर्व मिळून हे मंदिर स्थापन केलं. सुरुवातीला भरपूर अडचणी आल्या, पण आता ब- ब- परिसरातील भरपूर नागरिकांचे चांगले प्रतिसाद भेटल्यामुळे या मंदिरात भरपूर भाविक येतात. त्याचं तीन चार प्रकारचे वर्षातनं तीन चार प्रकारचे कार्यक्रम केले जातात. चंपाषष्ठी, दांडी पौर्णिमेच्या वेळेस आणि परत जा जानेवारीत परत एक कार्यक्रम असतो. असे कार्यक्रम घेतले जातात आणि त्याला भाविक चांगल्या प्रकारे प्रतिसाद देतात. त्याच्यामुळं हा कार्यक्रम करायलाही चांगला उत्स्फूर्त भेटतो आम्हाला, कार्यक्रम केला जातो.
आपलं नाव?
राजेंद्र कारभारी आहे.
कुठं राहिलाय तुम्ही?
राहायला इथंच आहे चौकात, पाठीमागं मंदिराच्या मागंच आहे.
रत्ना खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जटित मुकुट शोभतो बरा, झुंझुनते पुरे करणे गागरिया, देव श्रीराम मूर्ती, दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन, कामाचा वाटपाये सदा, संकटे थांबावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना, करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी, ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावशी लवलाई, जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी व दैत्यासुरमर्दिनी, सुराधीश्वर तारक संजीवनी, जय देव. देशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी भोपाशा, अंबे तुझ वाचून कोणे तारक संजीवनी, जय देव जय. लवलवी काळ ब्रह्माने माळा, ईशे कंठ काळा त्रिनेत्री, ओ वाळू आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौळा, जय देव जय. कर्पूर गौळा गौळा राव स्वामी शंकरा, आरती नवची तरा उठले, ते श्वासून पाषाण केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले, जय देव जय देव जय शिव शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौळा, जय देव जय. या गाउंदर सुंदर मदनारी, पंचांग मनमावन सुखारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, लघुत टिळक रामदास अंतरी, जय देव जय देव जय शिव शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौळा, जय देव. शिवावतार धरिला, पिवळ्या वाघ्या झाला, ते खंड खंड घेतला, वारवर स्वार झाला, दै ते वडाया सीताने खेळाया लागो तुझ्या पायारती भवाडू खंडेराया, लागो तुझ्या पायारती भवाडू खंडेराया. माणसाचा व्रता गुणा निर्गुणा सीताच्या वल्लभानी बाळ झोपत होता अज्ञान. प्रसन्न वन्नू ध्यान भेट द्यावी हो भवाडू खंडेराया. सगुणा निर्गुणा सीताच्या वल्लभाने बाळ झोपत होता अज्ञान. प्रसन्न वन्नू ध्यान भेट द्यावी हो खंडेराया, द्यावी हो माळसावया. लागो तुझ्या पायारती भवाडू खंडेराया, लागो तुझ्या पायारती भवाडू खंडेराया. द्यावी हो खंडेराया, द्यावी हो माणसावया. लागो तुझ्या पायारती भवाडू खंडेराया, लागो तुझ्या पायारती भवाडू खंडेराया. आत्मलिंग तयाची वाहू बेल भंडार जय जय मार्तंडला. टांचा वे टांचा वे भोळ्या भक्ताला प्रसन्न वाव, टांचा वे टांचा वे भोळ्या भक्ताला प्रसन्न वाव. गाली लोटांगण वंदन चरणा जन पावे उवाडी म्हणे नामा त्वमे तमेव बंधू सखा त्वमेव त्वमेव विद्या त्वमेव तमेव तमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसी बुद्धी आत्मा तस्मै श्री नारायणाची संभावलगम जानकी नायकम रामचंद्र हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे हरे. कृष्ण भगवान की जय.
महाराजांचे तळी भरण्याचा कार्यक्रम येथे सन्मानच्या माध्यमातून आपण पाहू शकतात. हे बघा, हे संपूर्ण दिवट्या बुदल्या आहेत. त्यांनी स्वतःच्या घरातील देव आणले आहेत, खोबऱ्याची वाटी, भंडारा, असे एकंदरीत संपूर्ण कार्यक्रम हे काका करणार आहे. काका, हा कार्यक्रम तुमचा चालू आहे का?
हा, आरतीचा कार्यक्रम आहे.
काय सांगाल, काय सांगाल बाबा?
हा, तळी आरती भरायची, देव भेटायला आणलेले मंदिरात.
अ, मंदिरामध्ये
हा, तर ती तळी भरायची ते दांडी पौर्णिमा यात्रे निमित्ताने.
काय सांगाल काका तुम्ही?
हा, तळी भरायचे बा खंडेरावाचे.
मग आता भराल का लवकर की वेळ लागेल जरा? ही सन्मानच्या माध्यमातून आरती तुम्ही पाहू शकता, तळी भंडार. मागून घ्या, मागून.
प्रसाद है वो, भंडारा नहीं है. एक दाना खा लिया तो पूरा भूख हो जाता है.
दिया
बोला सदरनाथ राहणार महादेव चिंतामण.
जातो लावण दूर झालो का झरना आसमान का तारा, सूर्य का उजाळा, सोन्याची मोत्या चोरा, आकाश चार प्रसाद आरती करे नाना परी माता सुंदरी सोरा सदानंदाचा बोल मालबाई बानाई की जय, बोल गंगे की जय, बोल कडी पठाण की जय.
अ, देवा जाधव यांनी सांगितलं की दोन दिवस यात्रा उत्सवाचे आयोजन केलेले आहे, तरी परिसरातील नागरिकांनी याचा लाभ घ्यावा घ्यावा असे आवाहन त्यांनी केले आहे. कॅमेरामन श्री राकेश पवार यांच्यासह मी योगेश घुगे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.